आज आम्ही तुम्हाला एका अशा मराठमोळ्या अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत ज्याची मालिका सध्या प्रचंड गाजतीये. मालिकेत त्याचा सध्या रोमॅन्टिक अंदाज पाहायला मिळतोय, पण खऱ्या आयुष्यात तो एकाकी आहे. या अभिनेत्याचा सात वर्षानंतर घटस्फोट झाला. त्यानंतर तो डिप्रेशनमध्ये होता. त्यानंतर त्यानं मालिकेमधून पुन्हा एकदा दमदार एंट्री केली. हा अभिनेता आहे rakesh bapat. राकेशनं दोन हजार अकरामध्ये लोकप्रिय हिंदी चित्रपट मालिका अभिनेत्री ridhi dogra लग्न केलं. मर्यादा या हिंदी मालिकेच्या सेटवर या दोघांची भेट झाली होती. तिथूनच मैत्री आणि नंतर त्याचं प्रेमात रूपांतर झालं. पण सात वर्षाच्या सुखी संसाराला कुठेतरी गालबोट लागलं आणि त्यांनी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. दोन हजार एकोणीसला हे दोघे कायदेशीररित्या वेगळे झाले. या दोघांनीही यामागे काहीही कारण नसल्याचं स्पष्ट केलं होतं. लग्नानंतर ते लग्नाआधीचं प्रेम, अट्रॅक्शन, वाईब्स सारख्या राहिल्या नाहीत. त्यामुळे अशा लग्नबंधनात अडकून राहण्यापेक्षा वेगळं होणं त्यांनी स्वीकारलं. त्यानंतर राकेश डिप्रेशनमध्ये गेला होता, तर रिद्धीसुद्धा डिप्रेस होती. यानंतर राकेशने स्वतःला सावरलं आणि बिग बॉसमध्ये एंट्री घेतली. बिग बॉसमध्ये तो लोकप्रिय बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टीची बहीण शमिता शेट्टीच्या प्रेमात पडला, पण हे रिलेशनशिपही जास्त काळ टिकू शकलं नाही. त्यानंतर राकेशने मराठी मालिका navri mile hotlarla या मालिकेत एंट्री केली. राकेशला आपण वृंदावनसारख्या मराठमोळ्या सिनेमांसाठीही ओळखतो. दोन हजार एकला तुम बिन या हिंदी चित्रपटातून त्याने हिंदी चित्रपटसृष्टीत एंट्री केली होती. त्यावेळी राकेशला मोठी प्रसिद्धी मिळाली होती. यानंतर त्यानं मर्यादा, सात फेरे, सलोनी यासारख्या हिंदी मालिकांमध्ये काम केलं. तर मग तुम्हाला navri mile hotlarla ही मालिका आवडते का? तुम्हाला मालिकेतली अभिरामची जोडी लीलासोबत आवडते की अभिरामची जोडी अंतरासोबत आवडते हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.